नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र काबाडी आणि तुम्ही पाहत आहात News thirty-six Maharashtra. पुन्हा एकदा आपणासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन आलोय. मित्रांनो, सत्ताधारी पक्ष पक्षापेक्षा विरोधकांची जबाबदारी जास्त असते आणि विरोधक ती जबाबदारी व्यवस्थित पार पाडत नसतील तर ते जनतेच्या भल्यासाठी आणि लोकशाहीसाठी परिणामकारक ठरू शकते. याचा अर्थ मोदी सरकारचा प्रत्येक निर्णय हा अयोग्य आहे असं म्हणता येणार नाही, पण विरोधी पक्ष आपली जबाबदारी नीर नीट पार पाडत नाही हे मात्र नक्की. मित्रांनो, ॲलन ह्यूम या आंग्ल माणसाने अठराशे पंच्याऐंशीमध्ये काँग्रेसची स्थापना केली. म्हणजे ही संघटना लोकांसाठी काम करत करत होती हे उघड होतं. दोन हजार चौदा दोन हजार चार ते चौदामध्ये मनमोहन सिंग पंतप्रधान होते. त्याच काळात टू जी स्पेक स्पेक्ट्रम आणि कोळसा घोटाळा या दोन गोष्टी भाजपने उचलून धरल्या. आधीच जनता महागाई आणि बेरो बेरोजगारी त्रस्त त्रस्त होती. त्यात विकास पुरुष म्हणून नरेंद्र मोदी यांचा चेहरा पुढे आला आणि भाजपने एन डी आघाडी स्थापन करून दोन हजार चौदामध्ये केंद्रात सत्ता स्थापन केली. ती आज तायगात सलग तिसऱ्यांदा भाजपच्या ताब्यात आहे आणि यापुढे भाजप चौथ्यांदा सत्ता हस्तगत करू शकते असं सध्या तरी चित्र आहे. मित्रांनो, कदाचित आपल्याला हे अयोग्य किंवा चुकीचं वाटू शकतं, पण वस्तुस्थितीकडे डोळे झाक करून चालणार नाही. आणि मी तर म्हणतो, काँग्रेसची नीती अशीच राहिली तर एकतर भगवान भरोसे किंवा पुढील पन्नास वर्ष सत्ता मिळू शकत नाही. सुरुवातीला काँग्रेस निवडून यायची, कारण नेहरू गांधी घराण्याचा करिश्मा, काँग्रेसचा एक फार मोठा पारंपरिक मतदार, मुसलमानांची एक गठ्ठा मतं, शोषित वंचित वर्गाचा पाठिंबा आणि कार्यकर्त्यांची अपार मेहनत ह्या गोष्टी होत्या. पण आता काय आता काय परिस्थिती आहे? सोनिया गांधीनंतर राहुल किंवा प्रियांका आपली कर्तबगारी दाखवू शकले नाहीत. पारंपरिक मतदार संपले किंवा दुसऱ्या विकल्पामुळे घटत गेले. मुस्लिमांची मते मुस्लिम लीग, तृणमूल काँग्रेस, समाजवादी पक्ष, बहुजन समाज पार्टी, एम I am इत्यादी पक्षांकडे वळू लागले. शोषित वंचित वर्गाची मतं पण विविध प्रादेशिक पक्षांमध्ये परिवर्तित झाली. काँग्रेस पक्ष सत्तेविना कमकुवत होत गेला. काही नेते आणि कार्यकर्ते पक्ष सोडून इतर पक्षात गेले आणि पक्षाला अधिकच घरघर लागली. आता अस्तित्व फक्त कर्नाटक, तेलंगणा आणि हिमाचल प्रदेशमध्ये शिल्लक आहे.
किती म्हटलं की कोणता पक्ष संपत नसतो, पक्ष कधी संपत नसतो मित्रांनो, पण शरपंजरी पडलेल्या भीष्म पितामहांचा युद्धात म्हणजे लढतीत काही उपयोग उरत नाही. आणि काँग्रेसने पक्ष बळकटीसाठी कसून प्रयत्न केले नाहीत तर एक दिवस पक्षाचा भीष्म पिता झाल्याशिवाय राहणार नाही. मुळात काँग्रेस म्हणजे गांधी घराणं हे समीकरण आहे, तोपर्यंत ऊर्जितावस्थाला अवस्थेला सुरुवातच होणार नाही. केवळ मल्लिकार्जुन खरगेसारखा नामधारी अध्यक्ष नेमण्यापेक्षा कोणीतरी कर्तबगार चेहऱ्याला अध्यक्ष म्हणून संधी दिली तरच फरक पडेल. प्रत्येक राज्यात सक्षम प्रदेशाध्यक्ष नेमून थेट बूथ पातळीवर संघटन मजबूत करावं लागेल. आणि हे सगळं झालं की मग विषय येतो तो जनतेच्या संघर्षाचा. जनतेसाठी आंदोलनं करणं महत्वाचं आहे. हल्ली काय झालं की आंदोलनं ही जनतेच्या भल्यासाठी नाहीत तर नेत्यांच्या स्वतःच्या भल्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी होताना दिसत आहेत. खऱ्या अर्थाने आंदोलनं केली ना ती बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी, आंदोलनं केली ती जॉर्ज फर्नांडिसांनी कामगारांच्या हितासाठी. अगदी पाण्यासारखा छोटासा प्रश्न, पण मृणाल गोरेंनी तो अतिशय परिणामकारक हाताळला आणि स्वतःला पाणीवाली बाई म्हणून पी एच डी सारखी उपाधी लाव लावून घेतली. अगदी मधु दंडवते राजकारणाची हयात त्यांनी कोकण रेल्वेसाठी खर्ची घातली. याला काम करणं म्हणतात, याला आंदोलन करणं म्हणतात. काँग्रेसने गेल्या अकरा वर्षात किती आंदोलन केली आणि त्यातली किती किती यशस्वी झाली. आजही सर्वसामान्य जनतेला बेरोजगारी, शिक्षण व्यवस्था, आरोग्य सेवा, महागाई या गोष्टींशी झुंजावं लागतंय. विरोधक इथे फोकस न करता अतिरेक्यांनी आर डी एक्स कुठून आणलं ते विचारतात. भारतीय सैन्याने खरंच घरात घुसून पाकिस्तानी अतिरेक्यांना मारलं का हे विचारतात. चौकीदार चोर आहे असे नारे लावतात. गेला बाजार ई व्ही एमवर खापर फोडणं आहेच. जनतेला या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी वाटतच नाहीत. याचा अर्थ सत्ताधाऱ्यांवर सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारू नये, त्यांच्यावर टीका टिप्पणी करू करू नये असं नाही, पण त्याआधी जनतेला हा विश्वास दिला गेला पाहिजे की विरोधी पक्षांची निष्ठा ही सत्तेसाठी नसून सत्यासाठी आहे, जनतेच्या भल्यासाठी आहे. आम्ही रोजगार, शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी, रस्ते यासाठी निश्चित काय करू असा आत्मविश्वास विश्वास जनतेला दिला तर जनता आपोआपच निवडून देते. आता वस्तुस्थिती अशी आहे की भाजपला विजयासाठी फारसे प्रयत्न करावेच लागत नाहीत. याचा अर्थ असा नाही की देशात सुधारणा होत नाहीत, त्या निश्चितच होत आहेत. पण या सुधारणांवर सर्व जनता खुश आहे किंवा सर्व सुधारणा लोकांना आवडतात असं मुळीच नाही.
मग ही पोकळी भरून काढण्यासाठी विरोधां विरोधकांकडे नेमका काय अजेंडा आहे? की केवळ विरोध म्हणून टीका करून राहणार, विरोधासाठी विरोध करत राहणार, त्याच्याने काही साध्य होणार नाही. तुम्ही जनतेसमोर जोपर्यंत एक सक्षम पर्याय म्हणून पुढे येत नाही तोपर्यंत तुमचं काय खरं नाही. अजूनही वेळ गेलेली नाहीये. उपाययोजना केली तर काँग्रेस पुनरुज्जीवित होऊ शकते. यासाठी मोठ्या प्रमाणावर जनहिताचे आंदोलन करणं आणि सरकारवर कडक अंकुश ठेवणं सतत चालू ठेवावं लागेल. भाजप बघा ट्वेंटी फोर बाय सेवन सतत इलेक्शन मोडवर असते. आता काँग्रेस मात्र तीन वर्षानंतर जागी होईल, इलेक्शनला सहा महिने बाकी असताना, आणि मग त्याचा फारसा परिणाम होणार नाही. येणारा काळ काँग्रेससाठी अजूनच कठीण होऊन जाईल, कारण निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेसला उमेदवार मिळणं पण कठीण होऊन जाईल. आमदारकीसाठी आणि खासदारकीसाठी करोडो रुपये कोण खर्च करणार आणि ते कसे कुठल्या हिशोबाने करू शकतील? थोडक्यात उमेदवारांची उमेद निवडणूक लढवण्याआधीच गळून पडेल. काँग्रेसने शिवसेनेचा आदर्श घ्यावा. केवळ बाळासाहेबांच्या अमोघ वक्तृत्वावर त्यांनी राज्य नाही केलं, तर शाखा शाखाच्या माध्यमातून जनतेची कामं होत होत होती, जनतेच्या समस्यांचं निराकरण होत होतं. अहो तेव्हा तर शिवसेनेच्या रुग्णवाहिका जनस रुग्णवाहिका जनसेवेसाठी तयार असायच्या. यामुळे विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्रात निर्माण झालेली स्पेस बाळासाहेब काबीज करू शकले. तसंच आव्हान काँग्रेसने भाजपला देण्यासाठी कंबर कसून रणनीती करणं गरजेचं आहे. नाहीतर लवकरच पक्षाची अवस्था शरपंजरी भीष्मपिता यांच्यासारखी झाल्या यांच्यासारखी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी अजून एक सूचना, हिंदू संस्कृतीला नावं ठेवणं, अँटी हिंदू अजेंडा राबवणं, सावरकरांना दूषणं देणं थांबवलं नाही तर संघर्ष करून पण काही उपयोग होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं प्रतिक्रिया द्या. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.